फ्लिपकार्टवरून आपण सातशे चौदा रुपयाला वायरलेस ग्रेनारोचा माईक मागवलेला आहे. तर तो माईक कसा आहे ते आपण पाहूया. तर हे जे पॅकिंग आहे तर यामध्ये माईक आहे. तर सातशे चौदा रुपयाला मागवलेला माईक आहे. तर कमी किमतीमध्ये आहे, वायरलेस माईक. तर त्याचा परफॉर्मन्स कसा भेटतोय आपण पाहूया. तर याला आता आधी आपण अनबॉक्सिंग करूया. अशा प्रकारे हे पॅकिंग आहे तुम्ही पाहताय आणि त्याला आता आपण ओपन करणार आहे. अशा प्रकारे पॅकिंग केलेलं आहे. तर बॉक्स तर खूप एकदम चांगला दिसतोय. आतमध्ये कसं आहे ते पाहूया. मी बघितलं होतं थोडं, जास्त काय बघितलं नव्हतं फ्लिपकार्टवर, थोडंसं बघितलं होतं. त्या त्या अनुषंगानं मी हा माईक निवडला आणि मागवला जरा यूट्यूबवर पाहून. तर हे हा बॉक्स आहे, त्याच्यावर लिहिलं आहे H D sound quality, intelligent noise reduction, reverb mode, long battery life आहे, पोर्टेबल आहे, वाईडली कम्पॅटेबल आहे, ब्लॅक कलरचा असून एस ट्वेल्व मॉडेल आहे, version Android one two one, noise cancellation level three आहे आणि मेड इन चायना आहे. तर अशा प्रकारे हे दिसत आहे. तर त्याला आपण पाहूया ओपन करून कसं आहे ते. तर हे आहे जे बॉक्स आहे ग्रेनारो माईकचा हा. मागच्या बाजूने अशी पूर्ण फीचर्स ह्याची दिलेले आहेत आणि पुढच्या बाजूने याचं चित्र दिलेलं आहे. तर मित्रांनो, सी टाईपचा हा माईक आहे, छोटा आहे, दिसायला तर छान वाटतोय. बघा, छोटा आहे, पेनड्राईव्ह सारखा छोटा आहे, दिसायला छोटा वाटतोय. पण बघू कसा ह्याचा परफॉर्मन्स कसा आहे, कसा कार्य करतो बा. हे अडॅप्टर आहे, मोबाईलमध्ये अडॅप्ट करायचा, मोबाईल मोबाईलमध्ये लावायचा सी टाईपचा. आणि हा माईक आहे, हे आपण असं लावू शकतो. इथं पहा, चिमट्यासारखं आहे, नंतर लावू शकतो आपण. जर आपल्याला लावायचं असेल तर असं लावू शकतो. त्याच्या मागं बटन आहे ऑन करण्यासाठी, इथं मागं बटन आहे छोटंसं, तर हे आपण दाबूया. पहा, हिरवी लाईट ब्लिंक व्हायला म्हणजे चमकायला सुरुवात झाली आहे, म्हणजे हा माईक सुरू झालेला आहे. तर हिरवी लाईट चालू झाली आहे. तर आता कनेक्ट कसा होतोय ते बघूया आपण. तर हे असा बॉक्स आहे, बॉक्स पाहू शकता. बॉक्समध्ये काय काय आहे तर युजर मॅन्युअल आहे, वॉरंटीचं कार्ड आहे, कसं कनेक्ट करायचं दिलेलं आहे. तर ही वॉरंटी ॲक्टिवेट करण्यासाठी ते क्यू आर कोड दिलेला आहे. आणि आता आपण काय करूया बघूया, कनेक्ट करूया मोबाईलला आणि आवाज कसा येतोय ते पाहूया. आणि कनेक्ट कसं करायचं हे पण मला काही एवढं माहिती नाही आहे. तर ह्या बॉक्समध्ये आपल्याला चार्जिंग करण्यासाठी सुद्धा केबल आणि दुसरं एक म्हणजे ज्याचा आवाज कॅन्सलेशन व्हावा, जास्त नॉईज येऊ नये म्हणून हे दिलेलं आहे. हे याला पाहू शकता एक काळ्या कलरचं आणि हे U S B to C type cable दिलेली आहे चार्जिंगसाठी. तर आता आपण कनेक्ट करूया.
याचं कनेक्शन कसं होतंय तर इथं जी दिलेली हिरवी लाईट चमकत होती ती चमकाची बंद होते. आणि हा जो अडॅप्टर आहे, अडॅप्टर म्हणजे जो आपण मोबाईलला कनेक्ट करतो आणि त्याची रेंज यामध्ये याद्वारे मोबाईलला जोडली जाते. तर हा अशा प्रकारे हे चमकाची बंद होते हिरवी लाईट आणि हे कनेक्ट होतं. तर आत्ता जो आवाज येतोय तर हा माईकमधूनच येतोय, या माईकमध्ये मी बोलत आहे. तर कसा आवाज आहे ते तुम्ही बघा. मला तर अजून मी बघितला नाही, थोडं चेक केलं फक्त आवाज येतोय का. आणि आता डायरेक्ट मी सुरुवात केली व्हिडिओला. तर अशा प्रकारे एकंदरीत हा माय माईक आहे. मला तर सुरुवातीचं इम्प्रेशन ह्याचं खूप चांगलं वाटलेलं आहे. बघूया आपण आपल्याला आता ह्याचं चार्जिंगचं किती वेळ टिकतं आहे, त्याचबरोबर ह्याचं कसा परफॉर्मन्स एकंदरीत आहे हे बघूया. खरं तर पहिल्यापासून मला चायना प्रोडक्टवर विश्वास कमी आहे, पण बघूया कसा परफॉर्मन्स आहे. कमी आहे पण काही काही जे प्रोडक्ट आहेत जसं की भारतात बनली जातात. याआधी मी व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओमध्ये जी आपली पॉवर बँक आपण मागवली होती वीस हजार एम एचची शाओमी एम आयची, तर तीसुद्धा आपल्या भारतामध्ये बनलेली आहे. ती पण महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये असणाऱ्या पुण्यामध्ये असणाऱ्या ठिकाणी बनलेली आहे. तर आता अशा प्रकारे हे एकंदरीत आजचा व्हिडिओ इथं आपण थांबवूया. आणि आता खरं तर प्रवासाला आपल्याला माईकची गरज पडते का, तर आपण ज्यावेळेस बाहेर जातो तर आवाज बघा तुम्ही किती कॅन्सल होतो, म्हणजे जो बाहेरचा येणारा आवाज आहे तो कॅन्सल होतो. आणि माईक आपल्याला व्यवस्थित म्हणजे आवाज कसा व्हिडिओमध्ये महत्त्वाचा असतो. एक वेळ व्हिडिओची क्वालिटी कमी असेल तर चालेल, पण आवाज व्यवस्थित नाही आला की आपल्याला काय म्हणायचं आहे ते आपल्या पाहणाऱ्या प्रेक्षकांना, व्ह्युअर्सला आपण व्यवस्थित सांगू शकत नाही. तर माईक असला की माईक व्यवस्थित आपल्याला आपलं जे काय म्हणणं आहे, आपलं काय मत आहे ते आपण लोकांपर्यंत पोचवू शकतो.
तर अशा प्रकारे माईकची माहिती दिलेली आहे. अशा प्रकारे याचं आहे आवाज वगैरे. तर इथंपर्यंत व्हिडिओबद्दल बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा कसा वाटला, किंवा तुम्ही कोणी माईक घेतला असेल, तुम्ही क्रिएटर असाल तर तुम्ही सांगा की कुठला कोणता माईक चांगला आहे किंवा कसा परफॉर्मन्स आहे त्याचा, किंवा हा माईक घेतलेला असेल तर ह्याचा परफॉर्मन्स कसा आहे ते सांगा. सातशे चौदा रुपयामध्ये मला भेटलेला आहे. सातशे बावन्न का काय जास्त किंमत होती थोडी, पण काय तर पस्तीस का छत्तीस रुपये असे कमी झालेले आहेत. मग क्रेडिट कार्ड यूज केलं होतं. तर धन्यवाद इथंपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.